नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 11,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,952 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,820 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,250 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,850 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती गेवराई जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,800 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर.